नाशिकच्या त्र्यंबक रोडवरील नामांकित असलेले महाविद्यालय संदीप फाउंडेशन या विद्यालयात मधमाशांनी हल्ला चढवलाय. त्र्यंबक रोडवरील मधमाशांच्या या हल्ल्यात कॉलेजचे 16 विद्यार्थी जखमी झाले तर 2 गंभीर असल्याचं समजतंय. त्र्यंबक रोडवरील संदीप फाउंडेशनच्या आवारात मधमाशांचे पोळे अचानक वरून खाली पडल्याने 16 विद्यार्थ्यांवर या मधमाशांनी हल्ला चढवलाय. 16 विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची घटना ही मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास घडली आहे. यामध्ये दोघांच्या डोळ्यात व कानात मधमाशांनी चावा घेतल्याने त्यांची प्रकृती गंभीर असून इतर 14 विद्यार्थी जखमी झाले असून त्यांच्यावर अशोकनगरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. याबाबत विद्यार्थ्यांच्या पालकांनी दिलेल्या माहितीनुसार महाविद्यालयाच्या एस बिल्डिंग क्लॉक टॉवरजवळ मधमाशांनी हल्ला केलाय. या घटनेत शुभम गुंजाळ याला मधमाशांनी घेरल्याने गंभीर दुखापत झाली. रात्री उशिरापर्यंत विद्यार्थ्यांवर उपचार सुरू होते. जखमींमध्ये आकांक्षा पाटील, अंशी कसबे, भावेश राऊत, प्रसन्नजीत वाघोळे, मोहित जाधव, संदीप शेरे, महेश बोरसे यांचा समावेश आहे. AB न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.